श्री स्वामी समर्थ. आज बुधवार सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस, फाल्गुन कृष्ण द्वितीया, आज तुकाराम बीज आहे. चंद्राचं भ्रमण तुळू राशीच्या चित्रा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझे yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. महत्त्वपूर्ण व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. जुनी येणी वसूल करणं, आर्थिक नियोजन करणं, आर्थिक गुंतवणुकी करणं यासारख्या कामांसाठी आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण व्यवसायामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. कुठल्याही आर्थिक प्रलोभनांना आपण बळी पडू नये. महत्त्वाचे निर्णय घेत असताना सावध राहावं. आज कुठलाही निर्णय अति आत्मविश्वासानं घेऊ नये. महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी वरिष्ठांशी सल्लामसलत करणं आवश्यक आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. आज भाग्यवृद्धिकारक ग्रहमानाचा तुम्हाला लाभ होईल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला मोठा अधिकार आणि मान सन्मान प्राप्त होण्याची शक्यता आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देऊ शकतो. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. निर्माण झालेली ही स्पर्धा तुमच्या कामाचा दर्जा उंचावणारी आहे. त्यामुळे या स्पर्धेकडे तुम्ही सकारात्मकतेनं बघणं गरजेचं आहे. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ संभवते. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये आर्थिक स्थिरता देणार आहे. नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस विशेष महत्त्वपूर्ण जाईल. नोकरीमध्ये बदली, बढती किंवा पगारवाढीशी संबंधित तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत. या कामांसाठी आज तुम्हाला वरिष्ठांची साथ लाभेल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. तुमचं नियोजन आज योग्य ठरणार आहे. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणार आहे. आजचा दिवस हा तुम्ही सावधपणे व्यतीत करावा. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी सल्लामसलत करणं गरजेचं आहे. व्यवसायामध्ये सहकाऱ्यांशी, घरातील वरिष्ठ मंडळींशी, नोकरीमध्ये सहकाऱ्यांशी आज कुठल्याही स्वरूपाचा वादविवाद तुम्ही करू नये. याचे दूरगामी वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला प्रवासाचे योग देणारं ठरू शकतं. आज तुम्हाला नोकरी व्यवसायानिमित्त प्रवास घडण्याची शक्यता आहे. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे. ज्या विद्यार्थ्यांना परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी जाण्याची इच्छा आहे त्या विद्यार्थ्यांनी आज विशेष प्रयत्न करावे. तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये यश लाभेल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमची साडेसातीची तीव्रता कमी करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. आज व्यवसाय नोकरीमध्ये तुम्हाला मोठा अधिकार आणि मान सन्मान प्राप्त होण्याची शक्यता आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण आज भाग्यवृद्धिकारक आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा अतिशय महत्त्वाचा जाईल. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. आज तुम्हाला सर्व ग्रहांची साथ लाभणारी आहे. त्यामुळे आजचा दिवस तुम्ही उत्तम नियोजनानं घालवावा. सामाजिक प्रतिष्ठा, कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज जुने आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. कुठल्याही प्रकारच्या शारीरिक तक्रारीकडे आज दुर्लक्ष करू नये. विशेषतः ज्येष्ठ मंडळींनी आज प्रकृतीची काळजी घ्यावी.